पुण्यातील स्वारगेट प्रकरणातील आरोपी पकडला जातो या घटनेला एक दिवस होत नाही तर आता आणखीन एक प्रकरण समोर आलंय. ऐकून अंगावर शहारे येतील आणि किळस वाटेल अशी एक घटना nalasopara त नोंदवली गेली आहे. वडील आणि मुलीचं नातं हे खास असतं असं म्हणतात, पण याच वडिलानं आपल्या पोटच्या 3 मुलींवर बलात्कार केला. nalasopara इथं त्यातील एका मुलीनं तक्रार केली तेव्हा हा प्रकार उघडकीस आला. नेमकं प्रकरण काय आहे बघूयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. कोकणातल्या कणकवलीत एक कुटुंब राहत होतं. आई, वडील आणि 5 मुली. आपल्या पोटच्या 3 मुलींवर वडिलांनीच बलात्कार केल्याची माहिती समोर आली. 56 वर्षाच्या माणसानं स्वतःच्या मुलींचा छळ केला. ज्या 3 मुलींवर त्यानं अत्याचार केले त्यातील एक मुलगी 21 वर्षांची होती तर इतर 2 मुली अल्पवयीन आहेत. या 3 मधल्या एका मुलीचा 4 वेळेला गर्भपात करण्यात आला. म्हणजे हे किती काळ चाललं असेल आणि किती दिवस त्या मुलींना त्रास सोसावा लागला असेल याचा विचारही आपण करू शकत नाही. या सगळ्याला वैतागून शेवटी आई तिच्या 5ही मुलींना घेऊन nalasopara इथे एका नातेवाईकांकडे आश्रयाला आली. पण या सगळ्यानंतर आणखीन एक प्रश्न पडतो की इतके दिवस मुली आणि आई गप्प का बसल्या? या गप्प बसण्याचं कारण मुलींनी जेव्हा तक्रार केली त्यानंतर समोर आलं. आतापर्यंत वडिलांच्या दहशतीमध्ये आम्ही होतो म्हणून आम्ही गप्प बसलो असं या मुलींनी पोलिसांना सांगितलं. पुढे आरोपीला अटक केल्याची माहिती पोलिसांनी दिली. या मुलींनी तक्रार केली त्यावेळेला त्याचं गंभीर स्वरूप बघता आम्ही लगेच गुन्हा नोंदवला असं ते म्हणाले. या मुली वडिलांना घाबरून होत्या, त्याचं कारणही तसंच होतं. वडिलांवर आधीच अनेक गुन्हे दाखल आहेत. खंडणी, गोळीबार आणि हत्येचा गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे. 2004 मध्ये आरोपी बापानं एकाची हत्या केली होती अशी माहिती देखील समोर आली आहे. Maharashtra त हत्या, बलात्कार, विनयभंग अशा घटना इतक्या कॉमन झाल्या आहेत की लोकांना आता याबाबत फारसं आश्चर्य वाटत नाही. हे गुन्हे किती गंभीर आहेत, आपल्या बापानं आपल्यावर अत्याचार केलेत म्हटल्यानंतर त्या मुलींची मानसिक अवस्था काय असेल आणि त्यांच्या मनावर काय परिणाम झाला असेल याचा विचारही आपण करू शकत नाही. तुम्हाला अशा घटनांबद्दल काय वाटतं? या अशा घटनांमध्ये कुठल्या प्रकारची कारवाई केली गेली पाहिजे? तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि इतर व्हिडिओजसाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.